नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्स अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका, ICDS exam आणि समाज कल्याण आयुक्तची एक्झाम किंवा आता मुंबई महानगरपालिकेची एक्झाम सुरू आहे त्यासाठी किंवा MPSC मुख्यसाठी जो मराठी व्याकरण आपल्याला अभ्यासक्रमाला दिलेले आहे त्या सगळ्याच एक्झामला उपयोगी होणारे असे आपण PYQ बघणार आहोत, जे MPSC मेन्सला म्हणजे जे राज्यसेवा आहे, ESO ST आहे किंवा इतरही एक्झामला किंवा इतर सरळसेवा एक्झामला आलेले प्रश्न या ठिकाणी आहे. आपण भाग 1, भाग 2, भाग 3 अशा पद्धतीने आपण संपूर्ण मराठी व्याकरणाचे PYQ आपल्या चॅनलला bullseye academy या चॅनलला रिवाईज करणार आहोत. तर यामध्ये आता बघा आपण आजच्या ज्या म्हणजे आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये भाषा म्हणजे काय, भाषेच्या संदर्भामध्ये जे काही प्रश्न आलेले आहेत ते आपण या ठिकाणी रिवाईज करणार आहोत. तर चला बघूया. पहिला प्रश्न आहे, योग्य विधान किंवा विधाने निवडा. अ दिलेला आहे, मराठी भाषेचा विकास संस्कृत व प्राकृत या भाषेपासून झालेला आहे. ब विधान दिलेलं आहे, विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. क विधान दिलेलं आहे की बोलणे, हावभाव, नाटक ही नैसर्गिक भाषा आहे. ड विधान दिलं आहे की भाषेमध्ये भाषण व लेखन या दोन्हीचा समावेश असतो. तर यामध्ये हे जे दिलेले पर्याय आहेत वरील सर्व पर्याय योग्य आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक 3 त्याचं योग्य उत्तर राहील. हे विधान पुन्हा पुन्हा म्हणजे रीड करून घ्या किंवा पुन्हा पुन्हा ऐकून घ्या, म्हणजे व्यवस्थित लक्षात राहतील. त्यानंतरचा प्रश्न आहे, आपल्याला इथं अयोग्य विधान निवडायला सांगितलं आहे. MPSC आयोगाचा प्रश्न आहे हा. तर आपल्याला अयोग्य विधान निवडायचे आहे. विधान अ दिलं आहे, देवनागरी लिपी उजवीकडून डावीकडे लिहितात. तर हे विधानच अयोग्य आहे, कारण देवनागरी आपण जे लिहितो बोलतो ते कोणती आहे, देवनागरी लिपी आहे. मराठी ही देवनागरी लिपी आहे आणि ते आपण कशी लिहितो, डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे लिहित नेतो. त्यामुळे पर्याय 1 ते अयोग्य विधान आहे, म्हणजे अयोग्य विधान निवडायला सांगितलं आहे, त्यामुळे पर्याय 1 येईल. मग उरलेले 3 पर्याय आहेत ते योग्य आहेत, कारण लिपीच्या शोधाने लेखन शक्य झाले आहे, बरोबर. आपण ज्या खुणांनी लेखन करतो त्याला लिपी म्हणतात, बरोबर. मोडी लिपी म्हणजे पाय मोडून लिहिण्याची पद्धत, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणून अ विधान चूक आहे आणि वरील खालील 3 पर्याय आहेत ब, क आणि ड हे विधान योग्य आहेत. त्यानंतरचा प्रश्न, आधुनिक मराठी व्याकरणातील पुस्तके व त्यांचे लेखक यांच्या योग्य जोड्या जुळवा. आपल्याला योग्य जोड्या जुळवायचे आहेत. तर बघा आपण आपल्याला आधीच योग्य जोड्या जुळवूया. कशा पद्धतीने योग्य जोड्या जुळवायच्या, तर विल्यम कॅरी दिलेले आहेत. विल्यम कॅरी हे इंग्रजी लेखक वाटतात, त्यामुळे तर the grammar of Maratha म्हणजे ग्रामर हा शब्द त्यांच्यासाठी लागू होईल.
दादोबा पांडुरंग यांनी कोणती पुस्तक लिहिली जरी माहीत नसेल तर मोरा वाळंबे सरांनी कोणती पुस्तक लिहिली हे तर सगळ्यांनाच माहीत आहे. त्या सुगम मराठी व्याकरण म्हणून डचा जर एक पर्याय येतो, विल्यम कॅरी अचा 4 पर्याय योग्य उत्तर येईल. दादोबा पांडुरंग मराठी भाषेचे व्याकरण हे पुस्तक लिहिली, 3 पर्याय योग्य आहे. आणि मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण लिहिलं, त्यामुळे 2 त्याचे येईल. तर मग याचे योग्य उत्तर कोणतं येईल? तर योग्य उत्तर आहे पर्याय 2. पर्याय 2 त्याचं योग्य उत्तर राहील, कारण विल्यम कॅरी हे पर्याय 4 आहे. The grammar of Maratha language Dadoba Pandurang Marathi भाषेचे व्याकरण 3 पर्याय आपण आधीच बघितलं. मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण 2 आहे आणि मोरा वाळंबे सरांचं सुगम मराठी व्याकरण, त्यामुळे 2 पर्याय योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे चौथा, त्या आपल्याला अयोग्य जोडी ओळखायची आहे. तर अयोग्य जोडी आपल्याला ओळखायची आहे, तर या ठिकाणी धातू दिलेले आहेत आणि शब्द दिलेले आहेत आणि आपल्याला अयोग्य जोडी निवडायची आहे. तर भाष या धातूपासून भाषा हा शब्द तयार होतो, लिप यापासून लिपणे शब्द तयार झाला आहे, लिखपासून लिखाण, त्यामुळे हे विधान तर सगळे बरोबर आहे, त्यामुळे वरील सर्व हे त्याचे योग्य उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न आपण बघणार आहोत, मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं? तर मराठी भाषेचे पाणिनी कोणाला म्हटलं जातं हा खूपदा प्रश्न येऊन गेलेला आहे. तर कोणाला म्हटलं जाते? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हटलं जाते. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोणाला ओळखले जाते? मराठी भाषेचे शिवाजी, तर मराठी भाषेचे शिवाजी कोणाला म्हटले जाते? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर. 3 पर्याय योग्य उत्तर राहील. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना मराठी भाषेचे शिवाजी म्हणून ओळखले जाते. आपल्या सरळ सेवेला असे वन लाईनर प्रश्न विचारले जातात, त्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. मराठी भाषेचे व्याकरण कोणास म्हटले जाते? तर विष्णुशास्त्री चिपळूणकर यांना म्हटलं जाते. त्यानंतर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झालेलं आहे? तर त्या आपल्याला 4 पर्याय दिलेले आहे, वाचन, लेखन, मनन, चिंतन. तर लिप म्हणजे लिहिणे, लिप म्हणजे काय होते? लिहिणे, लिखाण करणे, लिपणे, अशा पद्धतीने हे जे आहे तर हे लिपी आहे. तर लिपीचा शोध लागल्याने आपल्याला काय शक्य झालेलं आहे? तर लिखाण करणे, त्यामुळे पर्याय 2 येईल, लेखन. त्यानंतरचा प्रश्न आहे, भाषा म्हणजे पर्याय 4 दिलेला आहे, बोलणे, विचार व्यक्त करण्याचे साधन, लिहिणे, भाषणाची संभाषणाची कला. <clears throat> तर भाषा ही काय आहे? तर विचार व्यक्त करण्याचे साधन आहे. भाषा हे विचार व्यक्त करण्याचे साधन. पर्याय 2 योग्य उत्तर आहे.
त्यानंतरचा प्रश्न, विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन कोणते? तर आधीच्या प्रश्नावरून आपल्याला म्हणजे उत्तर देता येईल. विचार व्यक्त करण्यासाठी मानवाला मिळालेले मुख्य साधन म्हणजे काय? भाषा. म्हणून पर्याय 2 त्याचं योग्य उत्तर राहील. त्यानंतरचा प्रश्न बघूया, 10वा प्रश्न, खालीलपैकी कोणती भाषा नैसर्गिक नाही? नैसर्गिक भाषा कोणत्या आहेत? तर आपल्याला आधी नैसर्गिक भाषा वळखायला पाहिजे. नैसर्गिक म्हणजे सहज, म्हणजे निसर्गतःच आलेली भाषा, तर ती नैसर्गिक भाषा. जसे पानांची सळसळ ही नैसर्गिक भाषा आहे, नदीची खळखळ नैसर्गिक भाषा आहे आणि पक्ष्यांचा आवाज हे सुद्धा नैसर्गिक भाषा आहे. तर मग नैसर्गिक भाषा नाही तर टंकलेखन ही नैसर्गिक भाषा नाही, ते योग्य उत्तर राहील. त्यानंतर देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा कोणत्या? आपल्याला देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आपल्याला निवडायच्या आहे. तर या ठिकाणी 4 पर्याय दिलेले आहेत, त्यातून तुम्ही निवडा. तुम्हीसुद्धा उत्तर देत चला, म्हणजे तुमचं पण तुमची पण रिव्हिजन होत जाईल. 4 पर्याय दिलेले आहेत, तर आपल्याला देवनागरी लिपीमध्ये असणाऱ्या भाषा आपल्याला यातून निवडायच्या आहेत. तर पर्याय 2 या ठिकाणी योग्य आहे. मराठी, हिंदी, कानडी आणि इंग्रजी ह्या देवनागरी लिपी असणाऱ्या भाषा आहेत. इंग्रजीसुद्धा देवनागरी लिपीमध्ये लिहिलेली भाषा आहे. मराठी, हिंदी, कानडी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी भाषा खालीलपैकी कोणत्या भाषेपासून विकसित झालेली आहे? तर मराठी भाषा ही कोणत्या भाषेपासून विकसित झालेली आहे? तर यामध्ये 4 पर्याय दिलेले आहेत. तुम्हाला येत असेल तुम्ही पण कमेंटमध्ये उत्तर सांगत चला. तर मराठी भाषा ही कोणत्या भाषेतून विकसित झालेली आहे? तर संस्कृत आणि प्राकृत या भाषेपासून मराठी भाषा विकसित झालेली आहे. म्हणजे ते आपलं चक्रधर स्वामीचे ते महानुभाव यांनी लिहिलेले आहे. ते संस्कृतमध्ये राहायच्या आपल्याला लहान म्हणजे जेव्हा आपल्याला 11वी 12वीत असताना वगैरे, किंवा मग ज्ञानेश्वरी हे सुद्धा संस्कृतमधून मराठीत लिहिलेली आहे. त्यामुळे संस्कृत आणि प्राकृत या भाषेतून मराठी भाषा विकसित झालेली आहे. त्यानंतर भाषा हा शब्द संस्कृतमधील रिकामी जागा धातूपासून आलेला आहे. आपण आधीच्या एका प्रश्नामध्ये जोड्या आपल्याला अयोग्य जोडी निवडायची होती, तर त्यामध्ये आपण बघितलं होतं की भाष या धातूपासून आपलं काय तर भाषा हा शब्द तयार झालेला आहे. तर त्यामुळे भाषा हा शब्द संस्कृतमधील कोणत्या धातूपासून आला तर भाष, तर त्याच्या पर्याय 4 हे त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतर लिपी म्हणजे काय? 4 पर्याय दिले. लिपणे म्हणजे लिपी, सारवणे म्हणजे लिपी, आपण जी भाषा बोलतो त्याला लिपी म्हणतात, आपण ज्या खुणाने लिखाण करतो त्याला लिपी म्हणतात. तर योग्य उत्तर काय राहील? तर त्याचे योग्य उत्तर राहील पर्याय क्रमांक 4, आपण ज्या खुणाने लिखाण करतो त्याला लिपी म्हटलं जाते.
त्यानंतर आहे, खालीलपैकी कोणत्या भाषेची लिपी देवनागरी नाही? तर आपण आधी बघितलं त्यानुसार देवनागरी लिपी नाही असा प्रश्न आहे. तर हिंदी आणि मराठी हे पर्यायामध्ये होते. आपण बघितलं की हे देवनागरी लिपी आहेत, संस्कृतसुद्धा आहे, मग उर्दू नाही. त्यामुळे चार पर्याय त्याचं चार पर्याय आहे येईल या ठिकाणी देवनागरी नाही म्हटलं आहे आपल्याला. तर उर्दू ही भाषा देवनागरी नाही आहे, तर संस्कृत, हिंदी आणि मराठी हे देवनागरी आहे. त्यानंतरचा प्रश्न, काही काळ मराठी भाषेला मुरड घालून लिहिण्याची पद्धत अस्तित्वात होती, तिला कोणती लिपी म्हणतात? तर मुरड घालून म्हणजेच मोडून, तर कोणती लिपी येईल? तर पर्याय 4 मोडी लिपी हेच त्याचे योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, पर्यायी उत्तरातून योग्य ते पर्यायी उत्तर शोधा. भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, कारण आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. भाषा हे नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते का कारण आहे? भाषेचा प्रवाह वळणे नसतात, भाषेमध्ये बदल होतात, भाषेच्या व्याकरणाच्या नियमांना मुरड घालावी लागत नाही, भाषेचा प्रवाह अखंड चालू नसतो. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय 2, भाषेमध्ये बदल होत असतात. नदीच्या प्रवाहाप्रमाणे, नदीचा प्रवाह जसा चेंज होत राहतो विशिष्ट अंतराने, तशा पद्धतीने भाषासुद्धा विशिष्ट अंतराने बदलत असते. प्रत्येकाची भाषा सारखी नसते. त्यामुळे जरी आपण मराठी भाषा बोलत असलो तरी प्रत्येक विभागानुसार त्या भाषेमध्ये म्हणजे प्रोनाऊन्सिएशन वगैरेमध्ये चेंज होत असते. म्हणून म्हटलं आहे की भाषा नदीच्या प्रवाहाप्रमाणे असते, कारण भाषेमध्ये बदल होत जातात. त्यानंतरचा प्रश्न आहे, भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात ते आत्मआविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे. तर हे चार पर्याय दिलेले आपल्याला, संपूर्ण बरोबर, चूक बरोबर, पूर्वार्ध बरोबर, उत्तरार्ध बरोबर. तर यामध्ये पर्याय 1 योग्य उत्तर आहे, कारण हे वाक्य संपूर्ण बरोबर आहे. भाषा ही केवळ संवादाचेच माध्यम नाही तर साहित्याच्या संदर्भात आविष्काराचे सर्वश्रेष्ठ माध्यम आहे, अशा पद्धतीने. त्यानंतरचा प्रश्न बघणार आहोत आपण. प्रश्न आहे, मराठी भाषेसंदर्भातील पुढील कोणते वाक्य अयोग्य आहे? तर आपल्याला अयोग्य विधान निवडायचे आहे. तर बघा, अयोग्य विधान निवडायचे पहिलं वाक्य आहे, मराठी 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 असे आमची मायबोली असे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे. हे विधान बरोबर आहे. मराठी महाराष्ट्र राज्याची राजभाषा आहे, हे सुद्धा विधान बरोबर आहे. हिंदी ही मराठी भाषेची जननी आहे, हे विधान चूक आहे. आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर होतो, हे विधान बरोबर आहे. म्हणून आपल्याला काय म्हटलं आहे, कोणते वाक्य अयोग्य आहे? तर 3 पर्याय क्रमांक 3 हे जे वाक्य दिलेले आहे हे अयोग्य आहे. तर उरलेले 3 पर्याय आहेत ते योग्य आहे, कारण मराठी भाषा महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा आहे. आज मराठी भाषेच्या लेखनासाठी देवनागरी लिपीचा वापर केला जातो आणि मराठी असे आमुची मायबोली हे प्रत्येक मराठी भाषिकाने अभिमानाने म्हटले पाहिजे. तर त्यानंतरचा प्रश्न बघूया. भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? म्हणजे भाषाविषयक कौशल्याच्या किती पायऱ्या आहेत असा हा प्रश्न आहे. तर त्याच्या योग्य उत्तर आहे 5 पायऱ्या आहेत. भाषाविषयक कौशल्याच्या साधारणपणे किती पायऱ्या आहेत? तर 5. त्याचे योग्य उत्तर 1 आहे. त्यानंतरचा प्रश्न, मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? तर वर्णमाला लिपी, देवनागरी लिपी, बालबोध लिपी, आदर्श लिपी. तर आपल्याला हे 4 पर्याय दिलेले आहेत. तर त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय 2 ब आणि क. ब आणि क, देवनागरी लिपी, बालबोध लिपी असं सुद्धा म्हटलं जाते. मराठी भाषेला अजून कोणत्या 2 नावांनी ओळखलं जाते? तर बालबोध लिपी, देवनागरी लिपी आणि बालबोध लिपी या 2 अजून नावांनी ओळखलं जाते. हे लक्षात ठेवायच्या. मराठी भाषा लिपीस कोणत्या नावाने ओळखले जाते? देवनागरी लिपी आणि बालबोध लिपी. राज्यसेवा 2019चा हा प्रश्न आहे, इतर एक्झामसाठी उपयुक्त आहे. तर त्यानंतरचा प्रश्न आहे, खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषाविषयक विविध कौशल्यावर सुरू आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यावर सुरू असते. त्यामध्ये पर्याय दिला आहे ऐकणे, बोलणे, वाचणे, फिरणे. तर यामध्ये योग्य उत्तर आपल्याला निवडायचे आहे. पर्याय खालती दिलेले आहे, तुम्ही सुद्धा कॉमेंटमध्ये उत्तर देत चला. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय 4, कारण ऐकणे, बोलणे आणि वाचणे यातूनच, या कौशल्यातून म्हणजे यातूनच आपण भाषा शिकत असतो. फिरणे हे नाही, हे फिजिकल ॲक्टिव्हिटीज आहे, ते फिरण्याने भाषा शिकत नाही. तर आपण ऐकणे, बोलणे, वाचणे ह्या 3 ॲक्टिव्हिटीजमधून आपण भाषा शिकू शकतो. तर हा पर्याय क्रमांक 4 योग्य उत्तर आहे याचं. त्यानंतरचा प्रश्न आहे, खानदेश भागात बोलली जाणारी बोली कोणती आहे? खानदेशामध्ये कोणती भाषा बोलली जाते? जसं जो खानदेश कोणता आहे, खानदेश आपल्या महाराष्ट्रामधील कोणत्या भागामध्ये येत असते? तर आपलं महाराष्ट्राचा जो उत्तर पश्चिम भाग आहे त्या ठिकाणी खानदेश आहे. त्यामध्ये जळगाव, नंदुरबार, धुळे हे जे जिल्हे आहेत ते खानदेशामध्ये येतात. आणि तिथं कोणती भाषा बोलली जात असते? तर त्या ठिकाणी बोलली जाणारी भाषा अहिराणी आहे. खानदेश भागामध्ये बोलली जाणारी बोली कोणती आहे? तर अहिराणी. पर्याय 1 त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया, चूक की बरोबर सांगा. चूक की बरोबर सांगा असे हे विधान आहेत.
आणि तीन विधान दिलेले आहे. आपण जी लिपी वापरतो तिला बालबोध लिपी म्हणतात, हे तर बरोबर आहे. देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर अशा रेषांनी बनलेली असते. देवनागरी लेखकाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली लेखनाच्या उजवीकडून डावीकडे लिहिली जाते. तर आपल्याला चूक की बरोबर सांगायचे आहे, तर कोणते विधान चूक आणि कोणते विधान, तर यामध्ये दिलेले जे विधान आहेत तर त्या विधानावरून आपण सांगू शकतो की आपण जी लिपी वापरतो तिला बालबोध लिपी, देवनागरी लिपी अशा शब्दांनी असे शब्द वापरतो, म्हणजे तर हे बरोबर विधान आहे. देवनागरी लिपी उभ्या, आडव्या, तिरप्या, गोलसर रेषांनी बनलेली, हे विधान बरोबर आहे. हे सी विधान चूक आहे, म्हणून पर्याय 1 त्याचं उत्तर येईल. कारण देवनागरी लिपी हे कसं तर डावीकडून उजवीकडे लिहिली जाते, उजवीकडून डावी नाही, म्हणून हे विधान सी विधान चुकीचे आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे योग्य विधान ओळखा. देवनागरी आपल्या चार पर्याय दिले आहे. देवनागरी लिपीत प्रत्येक ध्वनीला स्वातंत्र्य चिन्ह असते. दुसरं आहे की संस्कृत व प्राकृत या भाषांची लिपी या भाषांची लिपी देवनागरी आहे. मराठी भाषेच्या लिपीला देवनागरी लिपी म्हणतात. यामध्ये हे बघा संस्कृत आणि प्राकृत या भाषा देवनागरी लिपी देवनागरी आहे, बरोबर आहे. मराठी भाषेच्या लिपीला देवनागरी लिपी म्हणतात, हेही विधान बरोबर आहे. देवनागरी या लिपीत कोणतेही चिन्ह एकापेक्षा अधिक ध्वनी दाखवतात. अशा पद्धतीने आपल्याला काय म्हटलं आहे, ते योग्य विधाने आपल्याला निवडायचे आहे. तर योग्य विधाने ए बी सी या ठिकाणी योग्य उत्तर आहे. तर ए बी आणि सी हे तीन पर्याय योग्य उत्तर आहे. देवनागरी लिपीत प्रत्येक ध्वनीला स्वातंत्र्य चिन्ह असते. संस्कृत व प्राकृत भाषांची लिपी देवनागरी आहे. मराठी भाषेच्या लिपीला देवनागरी लिपी म्हणतात, म्हणून पर्याय 3 त्याचं योग्य उत्तर आहे. ए बी सी बरोबर आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे खालीलपैकी कोणते देवनागरी लिपीचे वैशिष्ट्ये नाही? तर यामध्ये पर्याय दिलेले आहेत गतियुक्त आणि व्यवहारिक लिपी, वर्णमालिकेचे वैज्ञानिक वर्गीकरण, दुहेरी लिपी चिन्हाचा समावेश, ऱ्हस्व आणि दीर्घ मात्राची व्यवस्था. तर आपल्याला देवनागरी लिपीची वैशिष्ट्ये या ठिकाणी हे चार दिलेले आहे, तर त्यामध्ये या चारपैकी कोणतं वैशिष्ट्य नाही आहे असा हा प्रश्न आहे. तर त्याचे योग्य उत्तर आहे म्हणजे सी, पर्याय क्रमांक 3 म्हणजे सी, दुहेरी लिपी चिन्हाचा समावेश. हे विधान चुकीचे आहे, देवनागरी लिपीची वैशिष्ट्ये नाही आहे. मग गतियुक्त आणि व्यवहारिक लिपी आहे, वर्णमालेचे वैज्ञानिक वर्गीकरण त्या ठिकाणी आहे, ऱ्हस्व आणि दीर्घ मात्रांची व्यवस्था त्या ठिकाणी आहे, हे आपल्या देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य आहेत.
अशा पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये एकूण 26 प्रश्न आपण रिवाईज केलेले आहे, जे MPSC किंवा इतर एक्झामला आलेले सगळे PYQ आहेत. आणि PYQचा आपण जर अभ्यास केला, रिवाईज केला तर आपल्याला इतर एक्झामला खूप उपयोग होत असतो. त्यामुळे हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि हे सर्व एक एक टॉपिक या ठिकाणी आपण कवर केलेला आहे. कोणता तर भाषा. भाषा हा टॉपिक आपण या ठिकाणी पूर्ण कवर केलेला आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.